आम्ही चाललो यात्रेत. पिवड्या हाय कर, हाय कर, हाय हाय कर, हाय हाय हाय. नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता मी चालले यात्रेत आणि आताच बघा नाही का देवाला वगैरे जाऊन आलो तिकडं नाही का वेताळ साहेबाला जायचं असतं. अं, मलिदा काय असतं माय, मलिदा असतं ना,
मलिदा निवाद.
न मलिदा निवत ही घेऊन गेलतो बघा. आणि आल्यावर थोडंसं जेवण वगैरे केलं म्हणजे नाही का पप्पानी मामानी आम्ही टरबूजही खाल्ली आणि आता निघालोय बघा यात्रेत. तर चला मी तुम्हाला आज पूर्ण यात्रा दाखवणार आहे. इकडं मामी आणि पिवड्या आणि नाही का अं, प्रियंका मामीला पण यायचं होतं पण त्यांना भाकरी करायच्या त्यामुळे मम्मी थांबली. चला बघा ह्या बोळीतनं जायचं आता. ही बघा यात्रा. पप्पा पप्पा तिथे इथं. चला बाहुल्यात बसू आपण. किशा मला जायचंय, मला जायचंय. किती भारी वाटतंय.
हे स्वीटी जा वरती.
पिहू.
बघा
ए किशा जवळ मार. होय लागा, होय लागा.
रा ही राहिली दुर्गे राहिली ना,
दुर्गा नाही इथं.
पडली.
जा कार्तिक जा. पिहू मम्मा आली. फॅन भेटलेत बघा.
हन हन त्यांचं नाही होत काय?
तुला जायचं का? तुला जायचं का?
झालं दुर्गा माव झालं. नको म्हणती.
जा.
दुर्गा काय उतरा नाही बघा. दुर्गा माझ्याकडेच काय येते या? फुगा फुगा हा कुठे फुगा? हाय का ग?
ए बस की आता, बस.
नको म्हणते ते यायला. हो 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 कशी वाजवते.
हा जाऊ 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 जाऊ. थांब की ह्याला. रा- दुर्ग्याला घेऊ की, दुर्ग्याला ह्याला घेऊ की.
स्वीटी राधिका हे दोघंच बसले तर हे चालले. थांबा एक मिनिट.
ए, तुझं नाव काय?
कृष्णा प्रियंका
प्रियंका. तो बघ ती बसली.
तुम्ही बसा की दादा, तुम्ही बसा ना.
तो जाऊन बसला स्वतः.
हो, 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 हो.
बरं, ए त्याला आण इकडे.
ए ही बघ रडायला लागली.
हो, गेला बसायचंय. काय झालं?
ह्याला दे किती
हा?
पूजा पैसे किती येणार ह्याला? वा वा वा.
हो, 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 हो.
दुर्गा कशी करते? तिला जायचंय, दुर्गाला जायचंय म्हणून.
हो, हो, की बघती, हो, की बघती.
जायचंय दुर्गाला.
हो.
काय झालं पिलू?
कार्तिकी बस बस बस, उतरा आता, बस झालं. उतरा उतरा. म्या वाटलं कुणी बसाय सांगितलं होतं. राधिका आणि ओमदा बघ ना, भिली का? तुला कसं काय वाटलं? छान वाटलं? भिली नाही तू? कृष्णा लगेच प्याला टाकली. ए हाय किसने आता हेच बसला का?
पंधरा पंधराला जाऊ दे.
ए एक तास कुठं चालला? थांब ना.
कोण नाही गाडी.
कोल्हापूरला आहे. बस राधिका बस.
तिला
Bye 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 bye. कधी आलात? बर, बसायचं का?
पिवड्या. ए, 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 हसली हसली हसली.
टक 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 कुठे करते? Bye bye. Okay, नको म्हणते उतरायला, बसायचं म्हणते अजून. बघ, सगळ्यांना उतरवलं आता. दमाने दमाने दमाने. ओके, वामडा राहिला तिकडे, दुर्गा राहिली. ओके, बसायचं म्हणते. ओके, बसायचं म्हणते या. लय मजा येत होते अगं तिला. तो बाबू बसायचंय ग तिला. उतरा उतरा. आ, बसायचंय हिला, उतरायला नको म्हणते. बघितलं का? तो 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 आ.
उतर की.
तो ती दुर्गा पण उतरा नाही.
बघ ते उतरा नाही.
हा, ही बघा.
ए, ए, बस करा की, बस करा की.
आ, आम्हाला एक पाणीपुरी द्या.
नाही, आधी ह्यांचा नंबर आहे.
हा, आधी यांचा नंबर आहे वय. वा, असलं कसलं पाणीपुरी द्या नाही होय.
स्पेशल पाणीपुरी द्यावं पाणीपुरी खायची.
दिसत नाही. शांतीला धरा बरं.
ओके, खावा खावा.
सिटी काय बसलेत का?
हा, ए चला बसा तिकडे, बसून घ्या. दुर्गा, एक पाणीपुरी द्या पटदिशी, लय तिखट नको. ओके, मीडियम मीडियम. कसं काय चाललंय बघितलं का? पाणीपुरी खायला बसवलंय दोघांना. काय होतंय, काय होतंय? झाले का? तर ओके. हा मालक, काय राव असं असतं वय?
सगळं सामान संपलं, प्लेटी संपल्या, सगळे माझे पळापळीवर कालचं झालं, मग आता पटांगण.
हो हो, बघ, हो हो, की कुणाचं आहे, कुणाचं आहे?
हे संपलं बोल ना. काय सुद्धा नाही मला. संपले.